मित्र हो नमस्कार. बावीस एप्रिलला अतिरेक्यांनी आपल्या पहलगाम मधल्या काही भारतीय पर्यटकांवर हल्ला केला आणि सव्वीस निष्पाप लोकांचे बळी गेले. त्यानंतर Operation Sindoor हाती घेण्यात आलं आणि या ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात वक्तव्य करताना भाजपचे नेते आणि वेगवेगळ्या राज्यातले मंत्री यांचं चित्त ठिकाणावर नसल्याचंच लक्षात येतंय. किंबहुना सत्तेपुढे आणि व्यक्तिपूजेपुढे हे भाजपचे मंत्री आणि नेते माती खाताना दिसत आहेत. विजय शहा यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्यावर जे वक्तव्य केलं त्या बाबतीत देशभरात तीव्र संताप असतानाच आणि अगदी जगभरातही जिथे जिथे भारतीय आहेत तिथे तिथे विजय शहा याच्याबद्दलच्या विधानाचा किंवा त्याने जे विधान केलं त्याबद्दलचा संताप हा जगभरातून होत असताना आता Jagdish Devda नावाच्या मंत्र्याने पुन्हा एकदा माती खाल्ली आहे. या भाजपच्या नेत्यांना आणि मंत्र्यांना झालंय काय असं आता देशवासियांना प्रश्न पडेल इतके हे भाजपच्या लोकांची बुद्धी आणि मती भ्रष्ट झालेली आहे. काय म्हणालाय हा Jagdish Devda नावाचा एक नफ्फड मंत्री, असं आता त्याच्याबद्दल म्हणावं लागेल, असं त्याचं विधान आहे. खरं तर आपण एकेरी उल्लेख एखादी व्यक्ती मंत्रिपदावर असताना करायला नकोय, पण त्याने जे काही केलेलं आहे ते आपण पाहिल्यानंतर या व्हिडिओच्या शेवटी आपणच याबद्दलचं मत नक्की प्रदर्शित कराल याची मला खात्री आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मध्य प्रदेश हा भाजपचा गड आहे आणि मध्य प्रदेशमध्ये मोहन यादव हे भाजपचे अत्यंत निष्ठावंत असे नेते तिथले मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या मंत्रिमंडळातील लोकांना नेमकं काय झालंय असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आपल्याला दिसते. बरं, हा प्रश्न तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांना जसा पडतोय तसा तो मध्य प्रदेश न्यायालयालाही पडला, उच्च न्यायालयाला, आणि तिथून तो सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा पडला. आता या विजय शहा यांनी सोफी कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल अत्यंत वादग्रस्त विधान केलं होतं, ते आपल्यापर्यंत पोहोचलंच असेल आणि या विधानाबद्दल आज सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांच्याबाबतची याचिका सुनावली येणार येणार होती, ती आता एकोणीस तारखेवर जाऊन पोहोचलेली आहे. आता या विजय शहा हा काही नवा काल परवा आलेला नेता नाहीये राजकारणातला. जर आपण पाहिलं तर देशभरातले जे काही हिंदुत्ववादी पक्षांकडे असलेले आदिवासी नेते आहेत त्यापैकीच सगळ्यात मोठं नाव किंवा महत्वाचं नाव म्हणून या विजय शहा यांच्याकडे पाहिलं जातं. विजय शहा हा माणूस आदिवासी मंत्रालयाचा प्रमुख आहे मध्य प्रदेशमध्ये. आठ वेळा ते निवडून आलेले आहेत आमदार म्हणून. आणि याच विजय शहाच्या बाबतीत जेव्हा मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने अत्यंत कडक शब्दामध्ये याबाबत या विधानाबद्दल आपली नाराजी व्यक्त करण्यात आली आणि बघा, हे भाजपचे लोक एकतर सैन्यावर बोलतायत आणि त्याचबरोबर यांच्या बाबतीत ज्या वेळेला तक्रार दाखल करण्याची वेळ येते त्यावेळेला पोलीस सुद्धा जे काही करतायत ते बघितल्यानंतर न्यायालयांनी सुद्धा प्रचंड संताप व्यक्त केलाय. आता हा जो विजय शाह आहे याच्याबद्दलचा जो एफ आय आर आहे तो एफ आय आर इतका त्रोटक लिहिण्यात आला होता की ज्याच्याबद्दल न्यायमूर्तींनी सुद्धा नाराजी व्यक्त केली. हा त्रोटक का लिहिण्यात आला होता, तर तो त्रोटक लिहिलेला प्रथम दर्शनी जो अहवाल असतो, एफ आय आर असतो, त्यावरच न्यायालयीन खटल्याची सगळी दारोमदार निर्धारित असते किंवा ती सगळी अवलंबून असते आणि तिथेच हा खटला अत्यंत दुबळा व्हावा, तो निकाली निघताना कोणतीही अडचण येऊ नये आणि फार मोठी शिक्षा होऊ नये अशा पद्धतीची व्यवस्था ही खालूनच करण्यात आली होती, म्हणजे पोलीस स्टेशनच्या पातळीवरूनच करण्यात आली होती. इतके निगरगट्ट झालेले हे भाजपचे लोक आज आता Jagdish Devda नावाचे जे मंत्री आहेत ते काय म्हणाले, ते उपमुख्यमंत्री आहेत मध्य प्रदेशमधले आणि मध्य प्रदेश सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेले Jagdish Devda हे सहा वेळा निवडून आलेले आहेत. मल्हारगड नावाचा जो मतदारसंघ आहे तिथून ते निवडून येतात आणि Jagdish Devda यांच्याकडे अर्थ मंत्रालय सुद्धा आहे. त्यांनी काय नेमकं विधान केलंय ते आधी आपण बघूया.
और यशस्वी प्रधानमंत्री जी को हम धन्यवाद देना चाहेंगे। और पूरा देश, देश की वो सेना, वो सैनिक उनके चरणों में नतमस्तक है, उनके चरणों में पूरा देश नतमस्तक है। उन्होंने जो जवाब दिया है उसकी जितनी सराहना की जाए, जितना कहा जाए, एक बार उनके लिए जोरदार ताली बजा करके स्वागत।
आता आपण पाहिलं Jagdish Devda नेमकं काय म्हणतात. आता Jagdish Devda यांना Jagdish Devda हे कुठे कुठे बोलत होते, तर त्यांनी जबलपूरमध्ये एका सिव्हिल सर्व्हिसेसच्या कार्यक्रमामध्ये हे विधान केलं. त्यांचं म्हणणं काय आहे की Operation Sindoor हे नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला दिलेला हा करारा जवाब होता आणि ते जे उत्तर आहे जे पाकिस्तानला दिलेलं आहे नरेंद्र मोदी यांनी, त्याच्याबद्दल भारतीय सैन्य आणि संपूर्ण देश नरेंद्र मोदींच्या चरणावर नतमस्तक आहे. मित्र हो, मला सांगा, एकशे चाळीस कोटींचा देश, ठीक आहे, त्या एकशे चाळीस कोटींच्या देशामध्ये मोदी आणि शहा यांचा भाजप सत्तेवर आहे, पण ज्या पद्धतीची व्यक्तिपूजा आणि ज्या पद्धतीची स्तुतीसुमनं भाजपचे मंत्री आणि नेते पंतप्रधानांवर उधळत आहेत, तर त्यांना त्यांचा पक्ष, त्यांचं राजकारण लखलाभ होऊ दे, आपल्याला त्याच्याबद्दल आक्षेप असण्याचं काही कारणच नाही. कारण भाजपमध्ये किंवा कोणत्याही राजकीय पक्षामध्ये सध्या अशा सरपटणाऱ्या प्राण्यांचाच जमाना आहे. जर सरपटलं नाही तर पदं मिळणार नाहीत, सत्ता मिळणार नाही, मंत्रीपदं मिळणार नाहीत आणि मग त्यासाठी या सगळ्या लोकांना सरपटावं लागतं. पण ते सरपटत असताना या एकशे चाळीस कोटी जनतेच्या देशाला, त्याच्या सैन्याला आणि त्यातल्या जनतेला सुद्धा जर आपल्या पंतप्रधानांच्या चरणी नतमस्तक करण्याचं धाडस जगदीश देवरांसारखे लोक करणार असतील तर त्याला आपण काय म्हणायचं? बुधवारी मोहन यादव यांनी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर एक बैठक बोलवली होती. मध्य प्रदेशचे जे भाजपचे प्रमुख आहेत त्यांचं नाव आहे V D Sharma. V D Sharma आणि मोहन यादव यांच्यामध्ये बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये विजय शहा यांच्याबद्दल काय निर्णय घ्यायचा यावरती खल करण्यात आला. पण मित्र हो, ह्या भाजपवाल्यांची एक आणखी गोची काय आहे की त्यांच्या पक्षामध्ये जे काही प्रस्थापित आहेत त्यांना हात लावताना सुद्धा त्यांना भीती वाटते. आता हा विजय शहा नावाचा जो काही आदिवासी मंत्री आहे किंवा आदिवासी नेता आहे, त्याने दोन हजार तेरा मध्ये शिवराज सिंग चौहान यांच्या मंत्रिमंडळात असताना मुख्यमंत्र्यांच्या पत्नीवर सुद्धा आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि त्यामुळे त्याला पक्षातून बाहेर, मंत्रिमंडळातून बाहेर काढण्यात आलं होतं. मग अशाच लोकांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घेण्याचं धाडस किंवा नाईलाज हा भाजपचा खरंच झालाय का? आणि जर भाजपचा नाईलाज झाला असेल तर त्यांना तो होऊ द्यावा, कारण मोदी आणि शहा यांच्या पलीकडे भाजप नाहीये. कारण वाजपेयी, अडवाणी, अरुण जेटली, सुषमा स्वराज या सगळ्या मंडळींचा भाजप जो काय आहे तो संपलेला आहे. आता फक्त मोदी आणि शहांचा जर भाजप शिल्लक असेल तर तो राहू द्यावा, त्याला आपण कोणी काही आक्षेप घेण्याचं कारण नाहीये. पण त्यासाठी या देश गौरवशाली देशाच्या तितक्याच कीर्तिमान आणि जाबाज सैन्याला आणि या देशातील एकशे चाळीस कोटी जनतेला पंतप्रधानांच्या चरणी नतमस्तक करण्याचा अधिकार जगदीश देवरासारख्या नेत्यांना कोणी दिला? या संपूर्ण सगळ्या प्रकरणाबद्दल आता मोहन यादव यांना बोलावं लागेल आणि काही धाडसी निर्णय हे भाजपला घ्यावे लागतील, अन्यथा मोदींच्या बाबतीतली स्तुतीसुमनं आणि मोदींच्या समोरची व्यक्तिपूजा करताना जो काही लाळघोटेपणा या भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे तो जर असाच कायम राहिला तर सैन्याचा गौरव, सैन्याचं कर्तृत्व आणि सैन्याचा पराक्रम हा सगळा बाजूला पडेल. खरं तर Operation Sindoor हे स्थगित करण्यात आलेलं आहे. मग स्थगित करण्यात आलेल्या ऑपरेशनच्या बाबतीत वेगवेगळ्या ठिकाणी तिरंगा यात्रा काढून भाजपवाले स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत.
हे एका बाजूला जरी सुरू असलं तरी दुसऱ्या बाजूला संपूर्ण देशाला नतमस्तक मोदींच्या चरणावर करणं आणि त्यापाठोपाठ देशवासियांना नतमस्तक करणं म्हणजे या जगदीश देवडाला मंत्रिमंडळातून उचलून बाहेर काढण्यासाठीचीच ही शिक्षा आहे किंवा तशीच शिक्षा त्याला करण्याची गरज आहे, इतकं आता आपण सांगू शकतो. याचं कारण असं आहे की सर्वोच्च न्यायालयाचे न्याय सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सुद्धा या विजय शहाच्या प्रकरणामध्ये जोरदार टिप्पणी केलेली आहे. याचं कारण असं आहे की एक विजय शहा जर आपण दुर्लक्षित केला तर संपूर्ण देशात जितकी राज्य आहेत आणि त्यातल्या बहुतांश ठिकाणी भाजपच्या लोकांची सत्ता आणि तिथे त्यांची जी काही दादागिरी चाललेली आहे ती पाहिल्यानंतर ती दादागिरी पनपत किंवा झिरपत जर भारतीय सैन्यापर्यंत पोचली तर मात्र या भाजपच्या लोकांमुळे इथल्या शिस्तीचं, इथल्या देशाच्या गौरवाचं आणि इथल्या देशाच्या सन्मानाचं आणि अभिमानाचं नेमकं काय होईल माहिती नाही. या लोकांना जर समजा मोदी आणि शाह यांच्याबद्दल जर काही वाटत असेल तर ते त्यांनी आपल्या त्या व्यक्तिगत पातळीवर आणि स्वतःच्याच कक्षेमध्ये ठेवावं. त्यासाठी या भारतीय जनतेला आणि त्यांच्या सैन्याला दावणीला जुंपू नये इतकीच आपली माफक अपेक्षा आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे एरवी सगळ्यांना शिस्तीचे धडे देत असतात, पण या शिस्तीचे धडे देणाऱ्या दोन्ही नेत्यांनी आता आपल्याच पक्षातल्या लोकांना खऱ्याखुऱ्या अर्थानं शिस्त शिकवण्याची आणि संस्कार आणि संयम शिकवण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. विजय शहा असो किंवा Jagdish Devda असो यांच्या बाबतीत जर भाजपच्या हायकमांडने अत्यंत कडक निर्णय आणि पावलं उचलली नाहीत तर देशभरात जागोजागी असे विजय शाह आणि Jagdish Devda आपल्याला बघायला मिळतील. अर्थात मोदी शहांच्या भाजपला व्यक्तिपूजेतच मोठा रस असल्यामुळे ते याच्या बाबतीत फार काही आशादायक करतील असं समजण्याचं कारण नाही, पण त्यांनी भारतीय सैन्याच्या लौकिकाला आणि भारतीय सैन्याच्या अभिमानाला आणि स्वाभिमानाला कुठेही एक ओरखडाही काढू नये इतकीच देशवासियांची अपेक्षा आहे. तितकी जरी पूर्ण झाली तरी आपण भरून पावलो. मित्र हो, आपल्याला या विजय शाह आणि Jagdish Devda यांच्यासारख्या नेत्यांबद्दल काय वाटतं? भाजप हा खरंच मोदी शहा यांचा जो पक्ष आहे तो व्यक्तिपूजेने पूर्णतः व्यापलेला आहे का? व्यक्तिपूजेतच तो डुंबलेला आहे का? आणि अशाच व्यक्तिपूजेसाठी पंतप्रधानांच्या चरणावर देशाच्या सैन्याला आणि जनतेला नतमस्तक करण्याचं धाडस ज्या नेत्यांचं झालंय त्यांचं काय करायचं? आपण आपल्या प्रतिक्रिया संक्षिप्त स्वरूपात आणि संसदीय शब्दात जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा. आपल्या प्रतिक्रियांवर पुढचा व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आपली स्वतःची काळजी घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.